नमस्कार भावांनो बहिणींनो, आता या हरसूचे पप्पा आले कामाहून, त्याला थंडी वाजली कामाहून आले तर.
अरे थंडीच कुठं म्हणायला लागली तू? कुठं थंडी वाजली मला?
<laughs> मला वाटलं थंडीच वाजली का जर्किन काढा अंगातली तर.
काय सांगत राहायला लागली कुठं वाजली थंडी? हो ना, थंडी थंडी सांगायला लागली तू सगळं. थंडी वाजली, थंडी वाजली, थंडी वाजली का? सकाळी 5 वाजता जाईन तर हे घालूनच जाईन ना असं जर्किन.
हा, लय थंडी आहे.
मग
ती तर मजाक चालू होती, पण थंडी आहेच आहे ना हो.
आपल्याला बिलकुल मजाक पसंत नाही.
तुम्हाला तर लय मजाक पसंत आहे.
तुला मजाक येते का?
येती.
येते म्हणायला लागली तर म्हणायला लागली थंडी लागली, थंडी वाजली.
मला तर थंडी वाजायला लागली बापा, लय लय थंड वातावरण आहे.
हा, तुला वाजायला लागली असं म्हण ना, मला लागायला लागली थंडी.
लय थंडी वाजायला लागली आता.
मग मायावर नाव ढकलायला लागली तू तर. वा रे वा,
चला आता मी आता चहा पाणी करते आता तुम्हाला.
वा रे वा.
काय वारे वा.
मग हा?
काय वारे वा.
जाऊ दे, कर पोहे, पोहे कर, जाऊ दे.
पोहे गिये करते आता.
हो, कर ना पोहे मग.
तुम्हाला लवकर जायचं का हो कामाला?
नाही, लवकर नाही जायचं, आज संडे आहे ना. पण
आज हरसू भैयाची काय खटपट चालू आहे. <laughs> हरसू भैयाला हेडत बोलत गेला सटकून भैया, त्याला लाज वाटती, लय लाजतोय ते हेडोत यायला. आज मी पण सकाळचे किती काम आवरले, घरं गिरं घासले, साफ केले, साफसफाई केली. आता तरी पण चुला घासायचा राहिलाय. आता नाश्ता पाणी करून देते, मग आता एकदा चुला घासून घेते आणि मग राहिली आता हरसूची आंघोळ, त्याला पाणी गिनी ठेवावं लागन. पाणी गिनी ठेवते त्याला. हरसूच्या पप्पाला पण कामावर जाताना आंघोळ गिंघोळ करणं लागन. आता एकदा नाश्ता पाणी करून घेते. चला आता मी करते पोहे. पोहे बनवताना दाखवते भावांनो बहिणींनो तुम्हाला. पोहे बनवायला सुरुवात करते भावांनो बहिणींनो. तुम्ही या पोहे खायला आणि कोण्या कोण्या गावातून हेडो पाहता तर नक्की सांगा कमेंट मध्ये भावांनो बहिणींनो. मला समजतंय मग हेडो कोण्या कोण्या गावाला चालले, कुठून हेडो पाहता तर सांगा तुम्ही कमेंट मध्ये. मिरची, कढीपत्ता, मिरची कढीपत्ता आणि कांदा आणि सांबार याच्यात घेतलाय. मीठ टाकेले, हळद टाकली पोह्यात आणि शेंगदाणे. आता कढई गरम व्हायला लागली. थोडं जिरं पाहिजेच पोह्याला. मौरी नाही टाकायची, मौरीत खडे आलेत बारीक बारीक, तर ते मला दुसरी मौरी आणायची. एवढी साफ कोण करत बसले त्या मौरीला बारीक बारीक खडे. आज रविवार आहे तर एवढं टेन्शन नव्हतं आज नाश्ता पाणी करायचं लवकर. तेल टाकले आता.
एक इकून चहा ठेवलाय. शेंगदाणे तळून घेते आता. जास्त काय शेंगदाणे टाकायचे नाही. थोडे कमी वाटले तर टाकले. शेंगदाणे मस्त तळल्या जायला लागले, असे फुटल्यावर काढून घ्यायचे, लाल लाल तळल्या गेल्यावर. शिकवाय नाही लागले भावांनो बहिणींनो, मग काय शिकवायचं चॅनल नाही, मी तर हेडो काढते असे, रेसिपीचं चॅनल नाही मग. आणि भावांनो बहिणींनो नक्की सांगा कमेंटमध्ये कसे हेडो वाटते तुम्हाला, कोण्या गावात, मी आता सांगितलंच तुम्हाला कोण्या गावातून पाहतात ते नक्की सांगा. शेंगदाणे तळल्या गेले आता. खिडकी बंद करून घेते, गाण्याचा आवाज यायला लागलाय तिकून. कढीपत्ता टाकते. कढीपत्ता धुवून घेतलाय म्हणून एवढं तडतड वाजलं ते टाकलं तर, म्हणजे धूळ गिळ येते झाडाला लागते तिथं. मग गावाकडं दारावरचाच राहायचा मस्त दारातला. मिरची टाकते, लई तिखट मिरची बापाई, दोन तीनच घ्यावं लागते. त्याचे पप्पा पण तिखट खाते तर मग थोडे तिखटच बनवावं लागते. कांदा टाकते आता. थंडी आहे का भावांनो बहिणींनो तुमच्याकडं? आमच्याकडं लय थंडी आहे.
कांदा तळल्याच्या नंतर मग आता मी पोहे टाकते. एकदा चहा ठेवलाय तर चहाला फिरवून देते आता. दोन्ही कामं संघ चालू आहेत, एक इकून चहा आणि एक इकून पोहे. थोडी पत्ती कमी वाटायला लागली, याचे पप्पा लई चहात पत्ती टाकायला लावतेत आणि आमचा हरसू काळा चहा घेतोय, त्याला दुधाची चहा आवडत नाही. हे तळू देते आणि आता हे टाकेले मीठ हळद, तर हे मिक्स करून घेते. मग पोह्याला लागते ती चव बाद होते. मग थोडं मिक्स करून घेतले तर मीठ गीठ टाकेले याच्यात, सांबार याच्यातच टाकलाय, शेंगदाणे तळून याच्यातच टाकले, कांदा तळूस तर फिरवण देऊन घेते. आणि भावांनो बहिणींनो, मी हेडो काढताना काय माईक लावत नसते, मी मोठ्यानं बोलत असते, मग आवाज पण साफ येतोय आणि रेंगाळल्यावानी येत नाही. आणि हरसूच्या पप्पाला एवढं काढायचे असले त्याचं पण चॅनल आहे तर ते माईक लावून काढते, ते आवाज मग कुठं असा वाकडा तिकडा माईक झाला तर ते पकडत नाही बराबर, ते लावते. तर मला काय माईक लावायला आवडत नाही, मी बिगर माईकचं बोलते पण थोडं मोठ्यानं बोलत असते तर बोलणं पण साफ येतंय. आता आपले पोहे मिक्स झाले चांगले. आता आता कांदा तळल्या गेलाय, आता थोडा थोडा डबल हलका हलका तळू देते, मग नंतर याच्यात पोहे टाकते. आणि चहा पहा कशी शिजली आपली, आता चहा झाली तयार. कसा कलर आलाय पहा चहाला लाल लाल. हे यायला जास्त पत्ती पाहिजे म्हणून पत्ती टाकावं लागती जास्त. पहा कशी उकळी आली चहाला. लवकर आवरावं लागतंय सकाळचं, याच्यावर झाकण ठेवते, यायला जायचंय कामाला. आणि आज काय हरसू आमचा ट्युशनला गेला नाही, आज त्याला कटाळा आला नाही, त्याला 11 वाजता ट्युशनला जावं लागतंय. ते म्हणे आज मम्मी मला जायचं नाही, म्हणलं नको जाऊ. कधी कधी लेकरं खालीला येते तर म्हणलं जाऊ दे आता, आता फिरवून देते.
झाले भावांनो बहिणींनो आपले पोहे तयार. आता तुम्ही या पोहे खायला. आता करायला लागले मी गॅस बंद. कसे वाटले पोहे नक्की सांगा कमेंटमध्ये. मी आता जाते तिकडे हरसूच्या. बहिणींनो, झाले आपले पोहे तयार आता आणि तुम्ही पण या पोहे खायला. आता आम्ही पोहे खाणारच आहे. हरसूच्या पप्पाला चहा केलाय, हरसूची बाकी आहे. त्याला काळी चहा, त्याला आल्लक ठेवावं लागते तपेलीत, तो काय चहा घेत नाही. काळी चहा घेतोय ते, दुधाची चहा काय घेत नाही. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या एवढं मध्ये.